सर, काय सांगाल, आज राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांकडून पेन्शनच्या मागणीसाठी एकत्र उपोषण केलं जात आहे.
नमस्कार, मी vitesh khandekar, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा अध्यक्ष आहे. ज्या राष्ट्रपिता महात्मा गांधीजींनी सत्याग्रहाच्या माध्यमातून आत्मक्लेश करून आपण सरकारला ठिकाणावर आणू शकतो असा संदेश दिला, त्यांच्या जन्मदिनी आपण आमरण उपोषण करत आहोत. आमची एकच मागणी आहे, जुनी पेन्शन योजना एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची लागू करावी. याच्यापूर्वी विविध आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आम्ही विनंती केली, परंतु त्यांनी जुनी पेन्शन योजना मान्य केली नाही. आता नाईलाजानं आमरण उपोषण करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. जोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहील. तुमच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शनसाठी आमरण उपोषण करून त्यांचं बरं वाईट होण्यापेक्षा तुम्ही जुनी पेन्शन योजना लागू करावी एवढी विनंती करतो.
अ, आमरण उपोषणात किती लोकांनी?
आता जवळपास ऐंशी ते नव्वद लोकांनी आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आमरण उपोषणासाठी बऱ्यापैकी जे मागे बसलेले आहेत ते सगळे आमरण उपोषण करतेच आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारने जुनी पेन्शन योजना लागू केली नाही किंवा आंदोलनाची दखल त्यांनी घेतली नाही तर वोट फॉर ओपीएस म्हणजे जो पेन्शन देईल त्यालाच मतदान करायचं कर्मचाऱ्यांनी ठरवलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये, विधानसभा निवडणुकांमध्ये कर्मचारी जो पेन्शन देईल त्याची सरकार आणून पेन्शन प्राप्ती करून घेतील असा संकल्प महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांनी केलेला आहे.
आपला हा दबाव.
निवडणुकाच्या माध्यमातून कर्मचारी दाखवतील की सर कर्मचाऱ्यांनी सर सरकारने कर्मचाऱ्यांना मूर्खात काढू नये. जर कर्मचारी उपोषणाला शेवटच्या स्टोकाला आलेले आहेत म्हणजे पाणी खूप आतपर्यंत मुरलेलं आहे. जुनी पेन्शनची लढाई दहा ते पंधरा वर्षापासून सुरू आहे आणि सरकार ऐकत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये सरकार जो पेन्शन देईल त्याचं सरकार आणण्यासाठी इथले कर्मचारी कटिबद्ध आहेत.